अवैध वाळू उपसाचे चित्रीकरण करत असताना पत्रकाराला पिस्तूल दाखवून मारहाण आणि लूट. दिनांक अठ्ठावीस रोजी मौजे शिरसोफळ गावच्या हद्दीत तलावाशेजारी सकाळी पावणे नऊच्या सुमारास रावणगाव तालुका दौंड येथील पत्रकार महेश आटोळे व त्यांचा मित्र हे अवैध वाळू उपसाचे चित्रीकरण करत असताना त्यांच्या ताब्यातील दोन मोबाईल व एक कॅमेरा घेऊन खिशातील सहाशे रुपये काढून घेतले. असा एकूण चाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा माल काढून घेतला आहे. त्याचबरोबर हाताने तसेच लाथाबुक्क्याने त्यांना मारहाण देखील करण्यात आली आहे. तर गणेश गाडवे या इसमाने पिस्तूल दाखवून मोबाईलमध्ये पैसे देत असताना शूटिंग काढून घेऊन गेली सहा महिने त्यांच्याकडून हप्ता घेत आहेत असे बोलायला भाग पाडून शूटिंग घेतले आहे. याबाबत पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली असून याची तातडीने चौकशी होऊन आरोपींना शिक्षा व्हावी अशी मागणी येथील पत्रकार संघटनेने केली आहे. जागृत महाराष्ट्र, प्रकाश सुरटकर, जालना.
मी महेश आटोळे, स्टार MAHARASHTRA न्यूजचा पत्रकार आहे. सकाळी मी वार्तांकनासाठी शिरसोफळ तलाव या ठिकाणी गेलो होतो. तर त्यावेळेस शूटिंग करताना तेथील वाळू वाहतूक जे आहेत मालक, त्यांनी आमचे मोबाईल आणि कॅमेरा काढून घेतले. तसेच त्यावेळेस आम्हाला हानमार करून शिवीगाळ वगैरे केली. तसेच अधिकारी वर्ग हे आमच्या खिशात आहेत अशी त्यांची भाषा, तसेच आमचे आयडेंटिटी वगैरे काढून घेतले. नंतर त्यांनी पा पिस्तुलाचा धाक दाखवत आम्हाला पैसे आम्ही देतोय, हे तुम्हाला घ्यावं लागतील, नाही तर तुम्हाला जिवंत जायचं आहे का हे बघा. त्या हिशोबाने मग आम्हाला त्या पैसे पैशाचा समोर असा हात करून ते पैसे घ्यावे लागले.
तुमचं काहीतरी मोबाईल वगैरे काही काढून घेतलेलं आहे?
हां, त्यावेळेस त्यांनी आमचा मोबाईल, कॅमेरा, प सहाशे रुपये प्लस आयडेंटिटी हे साहित्य त्यांनी काढून घेतलं त्यावेळेस आमच्याकडून.
किती जण किती जण होते?
त्या ठिकाणी दा दोन नावे आहेत, एक गाडवे आहे, गणेश गाडवे, आणि एक सचिन आटोळे. तसेच बाकीचे आहेत ते आठ नऊ जण, त्यांचं काही नाव वगैरे नाही, पण त्यांना आम्ही ओळखू शकतो.
अज्ञात अज्ञात होते का?
कशाने मारहाण केली?
ते त्यांनी हाताने पायाने मारा मारहाण केली आम्हाला त्यावेळेस.
लाथाबुक्की. हां,
दगड उचलण्या उचलण्याचे हे प्रकार त्यांनी त्यावेळेस सिद्ध केलेत, पण ग्रामस्थांमुळे आम्ही त्या ठिकाणी वाचलो.
रिव्हॉल्वर होती का त्यांचे? रिव्हॉल्वर होती का?
हा, त्यावेळेस त्यांच्याकडे पिस्तूल होता.
काय केलं त्यांनी?
पिस्तूल दाखवला आणि सांगितलं की आम्ही जे पैसे देतोय त्याला तुम्हाला पैशाला हात लावावा लागेल, जर पैशाला हात लावला नाही तर तुम्ही जिवंत जाणार नाही या ठिकाणावरून.
आणि तुम्ही इथं आल्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर काय काय माहिती मिळाली?
या ठिकाणी आलो तर त्यांना आम्ही गुन्हा नोंद करायचा अगोदर आम्ही साहेबांना भेटलो,
अगोदर कोणाला भेटला? कोणत्या?
गोडसे साहेबांना.
गोडसे साहेब.
हां, काय म्हटले?
तर त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे बी आमच्याकडेही तुमचे व्हिडिओ आहेत आणि तुमच्याकडे बी त्यांचे व्हिडिओ आहेत, तर मग काय करायचं ते तुम्हीच पहा.
बरं.
त्यानंतर नंतर ते म्हणले गुन्हा नोंद करा, काय अडचण नाही.
आणि त्यानंतर परत बोलल्यानंतर काय म्हटले?
चालते म्हणले गुन्हा नोंद करून घ्या म्हणले, तुम्ही विचार करा आणि गुन्हा नोंद करून घ्या.
पण नंतर नाही होय नाही होय केलं ना त्यांनी, असं होऊ शकतं. अगोदर म्हटले की व्हिडिओ आहे, त्यानंतर परत काय म्हटले?
हां हा तुमचे व्हिडिओ त्यांच्याकडे आहेत आणि त्यांचे बी तुमच्याकडे आहेत, पण तू विचार तुम्ही करा आणि त्यानंतर तुम्ही
त्यांना कसं माहिती?
ह्यांना अगोदरच कसं काय कळलं?
आधी माहिती कशी झाली?
अगोदरच माहिती कळली अवैधरित्या.
ते मी ऑफिसला समजवलं होतं, सांगितलं होतं. तर ऑफिसला सांगितल्यानंतर ऑफिसने ह्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं, मग त्यावेळेस त्यांच्यात बोलणं झालं असेल ते.
नाही नाही, त्यांच्याकडे जे व्हिडिओ आहेत त्यांच्याकडे ते व्हिडिओ कसे काय आले?
हां, ते व्हिडिओ त्यांच्याकडे हे कसे आले हे मला माहीत नाही ते.
साहेबांकडे म्हणजे ते स्वतः म्हणले की माझ्याकडे आहेत व्हिडिओ आलेत.
हां, साहेबांकडे व्हिडिओ, हां, ते म्हणले माझ्याकडे व्हिडिओ आलेत ते. हो.
बरं, म्हणजे वाळू माफियांकडून,
बरं, ह्याच्या मागचं काय काय?
हो हो, कारण शूटिंग त्यांनीच केलं होतं, आम्ही तर शूटिंग केलं नव्हतं, त्यांनी शूटिंग केलं होतं.
अवैधरित्या वाळू माफिया. हां, अच्छा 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 हां.
शिरसुफळमध्ये आज जे घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. सदरच्या वाळू चोरीबाबत महसूल विभागाकडून देखील दंडात्मक आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली जाईल. याशिवाय पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याबाबतीमध्ये लवकरात लवकर तपास करून प्रभावीपणे तपास कराव्या अशा सूचना संबंधित पोलीस निरीक्षकांना दिल्या जातील.